मी एक श्रीकृष्णाचा गवळण म्हणून दाखवते. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. गवळण गोड आहे, नक्की बघा संपूर्ण. लाईक शेअर नक्की करा. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, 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 हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल. मी होते रंगमाली, मी होते रंगमाली, मी होते रंगमाली, मी होते रंगमाली, मी होते रंगमाली. आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, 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 हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल. मी होते रंगमाली, मी होते रंगमाली. आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी. येतानी जाता रोखुनी पाहता, येतानी जाता रोखुनी पाहता, येतानी जाता रोखुनी पाहता. वाईट तुमची चाल, वाईट तुमची चाल, वाईट तुमची चाल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल. मी होते रंगमाली, मी होते रंगमाली.
आरसे लाविले ते चारी, आरसे लाविले ते चारी, आरसे लाविले ते चारी, आरसे लाविले ते चारी. पलंगी मी केले शेज फुलाचे, पलंगी मी केले शेज फुलाचे, पलंगी मी केले शेज फुलाचे, पलंगी मी केले शेज फुलाचे. परिमल सुगंध घ्याल, परिमल सुगंध घ्याल, परिमल सुगंध घ्याल, परिमल सुगंध घ्याल, परिमल सुगंध घ्याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल. मी होते रंगमाली, मी होते रंगमाली, आरसे लाविले ते चारी, आरसे लाविले ते चारी, आरसे लाविले ते चारी, आरसे लाविले ते चारी. तुमच्या चरणाची मी, तुमच्या चरणाची झाले मी दासी, तुमच्या चरणाची झाले मी दासी, तुमच्या चरणाची झाली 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 मी दासी. एक वेळ सुदर्शन, तुमच्या चरणाची झाली मी दासी. एक वेळ दर्शन द्याल, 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 एक वेळ दर्शन द्याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, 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 हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल. मी होते रंगमाली, मी होते रंगमाली, मी होते रंगमाली, मी होते रंगमाली, मी होते रंगमाली. आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी. एक जनार्दनी पूर्ण कृपेने, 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 एक जनार्दनी पूर्ण कृपेने मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल. एक जनार्दनी पूर्ण कृपेने मोक्षपदाशी न्याल, एक जनार्दनी पूर्ण कृपेने मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल, मोक्षपदाशी न्याल. हरी माझ्या मंदिरी कधीतरी आलं, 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 हरी माझ्या मंदिरी कधीतरी आलं. मी होते रंगमाली, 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 मी होते रंगमाली. आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी. हरी माझ्या मंदिरी कधीतरी आलं, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल, हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल. मी होते रंगमाली, मी होते रंगमाली, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी. मी होते रंगमाली, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी, आरशे लाविले ते चारी. धन्यवाद.